बातमी राजधानी दिल्लीमधली आहे. दिल्लीतल्या लाल किल्ल्याजवळ एक भीषण स्फोट झालेला आहे आणि त्याच्यामध्ये 8 लोकांचा मृत्यू झालेला आहे. जवळपास 20 ते 24 जण हे जखमी झालेले आहे. नेमकं काय घडलेलं आहे, या स्फोटाच्या वेळेचं कारण काय आहे, सगळं मी तुम्हाला सांगणार आहे. आरडाओरडा न करता सांगणार आहे. बातमी शांतपणे आणि पूर्ण बघा. आज संध्याकाळी 6:45 वाजता दिल्लीच्या लाल किल्ल्याजवळ एक मेट्रो स्टेशन आहे. त्याचा गेट क्रमांक 1 लाल किल्ला मेट्रो स्टेशन म्हणूनच हे ओळखलं जातं आणि त्या गेटच्या बाहेर गाड्या पार्क केलेल्या होत्या. त्यातल्या एका फोर व्हीलरमध्ये हा स्फोट झाला. साधारणपणे 300 मीटर लाल किल्ल्यापासून हे मेट्रो स्टेशन दूर आहे, अगदी वॉकिंग डिस्टन्सवर आहे असं म्हटलं तर चुकीचं ठरणार नाही. आणि तिथल्या पहिल्यांदा कारला आग लागली असं लोकांना वाटलं आणि त्यांनी अग्निशमन दलाला बोलवलं. अग्निशमन दलाच्या 10 गाड्या या घटनास्थळी हजर झाल्या. बाय the time Delhi पोलीससुद्धा घटनास्थळी आले. मात्र त्या एकूण स्फोटाची भीषणता बघता, तीव्रता बघता हे काहीतरी वेगळं आहे हे स्पष्ट झालं आणि त्यानंतर जास्त खळबळ उडाली. त्याचं झालं असं की जेव्हा या एका गाडीमध्ये स्फोट झाला त्यानंतर आजूबाजूच्याही 3 गाड्यांना आग लागली आणि ती मोठी आग वाटत होती. मात्र स्फोट इतका जोरदार होता की जे रस्त्यावरती लावलेले लाईट होते, ज्याला स्ट्रीट लाईट असं नॉर्मली म्हटलं जातं, तर स्ट्रीट लाईट सुद्धा तडकलेले होते किंवा त्यांच्यावरती सुद्धा परिणाम झाला. इतकंच नाही तर आजूबाजूला ज्या गाड्या होत्या त्याच्या ज्या काचा होत्या तर त्यासुद्धा तडकल्या होत्या आणि त्यानंतर या स्फोटाची तीव्रता जी आहे ती समोर आली. अधिक जेव्हा माहिती घेतली त्यानंतर सुरुवातीला एका व्यक्तीचा मृत्यू झाल्याची माहिती समोर आली, पण थोड्या वेळाने मृतांची संख्या ही 8पर्यंत गेली आणि आत्ता मी जी बातमी सांगते कदाचित त्यानंतर ही वाढूसुद्धा शकते दुर्दैवाने. यासोबतच 24 लोकांचा यामध्ये जखमी झालेले आहेत आणि त्यांच्यावरती उपचार सुरू झालेले आहेत. मी जसं म्हटलं तसं आगीवरती नियंत्रण मिळवलेलं आहे, मात्र स्फोटाच्या वेळी या संपूर्ण परिसरामध्ये खूप मोठी गर्दी होती. संध्याकाळचे 6:45 होते, त्यामुळे बरेच लोक हे ऑफिसचं कामकाज संपवून घरी निघालेले होते आणि एकूणच संध्याकाळची आणि सकाळची ही जी गर्दीची वेळ असते तर त्याच वेळेमध्ये दुर्दैवाने हा स्फोट झालेला आहे. पोलिसांनी आता पूर्णपणे खबरदारी घेतलेली आहे, संपूर्ण परिसर रिकामा केलेला आहे. इतकंच नाही तर मेट्रो स्टेशनच्या आसपास आता कडेकोट सुरक्षा जी आहे ती तैनात केलेली आहे आणि या सगळ्याच्या पार्श्वभूमीवर आता गृह विभागाने तातडीची बैठक बोलावलेली आहे. गृहमंत्री Amit Shah यांनी महत्त्वाच्या अधिकाऱ्यांकडून माहिती घेतलेली आहे. काही अधिकारी स्वतः त्यांना माहिती द्यायला सुद्धा गेलेले आहेत. इतकंच नाही तर IBचे जे चीफ आहेत त्यांच्यासोबत सुद्धा Amit Shah बोललेले आहे. NIAच्या अधिकाऱ्यांशी ते बोलतायत. NIAची एक टीम जी आहे ती आता घटनास्थळी दाखल झालेली आहे आणि ती सुद्धा आता नेमकं स्फोटाचं कारण काय आहे याची माहिती घेतेय. सध्याच्या घडीला तरी स्फोटाचं कारण पूर्णपणे अस्पष्ट आहे आणि कुठलीही ऑफिशियल प्रतिक्रिया जी आहे ती दिल्ली पोलिसांनी किंवा कोणीही कुठल्याही यंत्रणांनी दिलेली नाहीये. पण प्राथमिक तपासानुसार स्फोट कारमध्ये CNG असल्याच्या कारणामुळे झाला का, त्या सिलेंडरमुळे झाला का, अशी एक शक्यता व्यक्त करण्यात येत होती. मात्र पोलीस याबद्दल काहीच बोलले नाही. पण थोड्या वेळाने असं लक्षात आलं की ज्या पद्धतीने हा स्फोट झालेला आहे आणि CNG कारपेक्षा किंवा सिलेंडरपेक्षा जास्त परिणामकारक किंवा जास्त मोठा हा स्फोट होता. त्यामुळे ती एक शक्यता आता विरलेली आहे. दरम्यानच्या काळात दिल्ली पोलिसांनी आता हा संपूर्ण परिसर जो आहे तो सील केलेला आहे. बॉम्ब स्क्वॉडसुद्धा आता घटनास्थळी आलेला आहे. फॉरेन्सिक टीमसुद्धा घटनास्थळी पोहोचलेली आहे आणि हा संपूर्ण परिसर जो आहे तो आता तिथली ट्रॅफिक थांबवण्यात आलेली आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ॲम्ब्युलन्स जखमींना घेऊन रुग्णालयापर्यंत लवकरात लवकर पोहोचू शकतील अशा पद्धतीने आता रस्ते थांबवण्यात आलेले आहेत आणि लवकरात लवकर जवळपास 10 ॲम्ब्युलन्स या घटनास्थळी पहिल्या 10 मिनिटामध्ये हजर होत्या. तर तिथनं लोकांना रुग्णालयात पोहोचवणं ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट होती आणि आता ती झालेली आहे. मी जसं म्हटलं तसं की सुरक्षा यंत्रणांनी आता या संपूर्ण परिसराचा ताबा घेतलेला आहे आणि लोकांना पुन्हा पुन्हा सांगण्यात येते की कुठल्याही प्रकारच्या अफवा ज्या आहेत त्या पसरवू नका. मृतांचे आकडे ऑफिशियली आत्तापर्यंतचा 8 आहे, कदाचित हा वाढवू शकतो, पण आत्तापर्यंतचा आकडा मी तुम्हाला सांगितला. यासोबतच आता देशामध्ये काय होतंय तर मुंबई, पुणेसह जे मोठी मोठी शहरं आहेत, जी महत्त्वाची शहरं आहेत, ज्या महत्त्वाच्या ऐतिहासिक वास्तू आहेत जसे की लाल किल्ला, तर या सगळ्या ठिकाणी आता हाय अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. या सगळ्या ठिकाणी बंदोबस्त वाढवण्यात आलेला आहे आणि केंद्रीय गुप्तचर विभागाने सुद्धा आता त्या पद्धतीचा अलर्ट जो आहे तो दिलेला आहे. आता ह्या घटनेकडे जेव्हा आपण बघतो तेव्हा ह्याचा नेमका कुठे संदर्भ लागू शकतो किंवा काय कारणं असू शकतात, तर आत्ता मागच्या एक तासामध्ये ज्या चर्चा होत्या त्याच्यामध्ये फरीदाबादचं एक कनेक्शन जे आहे त्याच्याबद्दल चर्चा व्हायला सुरुवात झालेली आहे. कारण आजच Jammu Kashmir पोलिसांनी फरीदाबादमध्ये एका मोठ्या दहशतवादी कटाचं जे आहे तर त्याचं खुलासा केलेला आहे, तो समोर आणलेला आहे आणि एक कारवाई केली. या कारवाईमध्ये जवळपास 2900 किलो अमोनियम नायट्रेट जे आहे ते सापडलेलं होतं आणि हे लिक्विड जे आहे ते नॉर्मली स्फोटकं तयार करण्यासाठी वापरलं जातं. त्यामुळे त्या घटनेचा या घटनेशी संबंध आहे का, तर हे अजून जरी समोर आलेलं नसलं तरी पोलिसांच्या तपासानंतर खरं तर समोर येईल. पण आत्ताच्या घडीला दिल्लीमधला स्फोट जो आहे तर त्याची माहिती समोर आलेली आहे आणि अत्यंत मोठा हा स्फोट मानायला हवा. सुरुवातीला अगदी कारमधला स्फोट मानला जात होता, मात्र हे कोणी घडवलेलं आहे का, या घडवण्यामागे नेमका कोणाचा हात आहे आणि या सगळ्याची कारणं काय आहे, आता हे सुद्धा तपासलं जात आहे. कारण लाल किल्ल्यासारखा हा सगळा परिसर आहे आणि फक्त दिल्लीसाठीच नाही, राजधानी दिल्लीसाठीच नाही तर संपूर्ण भारतासाठीच लाल किल्ल्यासारखी एक ऐतिहासिक वास्तू ही अत्यंत महत्त्वपूर्ण आहे आणि अशा वास्तूच्या आजूबाजूला कायमच कडेकोट पोलीस बंदोबस्त असतो. म्हणजे तुम्ही सुद्धा तिथे कधी भेट द्यायला गेलात तर बंदोबस्त हा असतोच, पण असं असताना सुद्धा जर इतका मोठा स्फोट घडत असेल आणि 9 निष्पाप, माफ करा, 8 निष्पाप लोकांचे बळी यामध्ये गेलेले आहेत, अनेक जण जखमी आहेत, हे आकडे वाढण्याची शक्यता आहे. असं जर होत असेल तर यामागची कारणं नेमकी काय आहेत ही सुद्धा तपासली जात आहेत. अधिक बिहारमध्ये सध्या निवडणुका सुरू आहे, उद्या सुद्धा त्याचं मतदान आहे, त्यामुळे त्याची काही पार्श्वभूमी आहे का, त्याचं काही कनेक्शन आहे का, हे सुद्धा बघितलं जात आहे. आणि कोण यामागे नेमकं आहे, कोण राजधानी दिल्लीला हलवू बघत आहे, कोण भारताच्या विरोधी कारवाई करत आहे, हे सुद्धा आता तपासलं जात आहे. प्रत्येक माहिती, प्रत्येक अपडेट ऑफिशियल आणि पूर्णपणे यंत्रणांकडून आलेली खरी खरी आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करू. कमेंट बॉक्समध्ये सांगा आत्तापर्यंत तुम्हाला काय माहिती मिळाली आहे, काय वाटतंय, आणि त्यासोबतच सकाळला फॉलो करायला विसरू नका.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.